हाय, नमस्कार ताई दादांना. तर आमच्या शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपला हा रेड गुजरात. तर हा काय ह्याला स्टेजिंग पूर्ण झालं आहे. आता त्यांना काय दम निघा नाही. तर ते पेरूचं स्टेजिंग झाले ना, त्याला बांधणी चालू आहे. बघा बघा कसं स्टेजिंग भारी वाटतंय. स्टेजिंगपेक्षा आपला रेड गुजरात भारी आहे. कशी बांधणी करताय?
ही काय अशी आता ही फंट आहे मेन. आता इथं मेन फंट आहे म्हणजे त्याला काटण मारायची अशी. आता ह्याला पाच सहा पेरू येतं. आता ह्याला ओझं काय झेपणार नाही ताई दादांनो, त्यामुळे फंट आपला मोडणार. त्यासाठी मित्रांनो आपण आधीच तयारी करायची थोडे हो.
आणि आपला दुसरा टप्पा हो बघा.
हा, आणि महत्वाचं म्हणजे आपला दुसरा टप्पा तर तयार झालाय बरं का.
कसा दिसतोय.
हो का, कळी बिळी फुलली या. काय काय झाडांचं तर मित्रांनो सेटिंग झालेलं आहे. काय काय आता सेटिंग हो काय हे आहे ना, ही तयारी चालू आहे जेणेकरून झाड आपलं गेलं नाही पाहिजे. कारण मित्रांनो झाड आहे तर आपण आहे, झाडावर सगळा खेळ आहे मित्रांनो. कारण झाड जर मोडलं, त्याचे फंटी मोडलं तर तेवढं फंट तयार व्हाय मित्रांनो बरंच दिवस जाते रे बघा. त्यासाठी आता आम्ही ही मस्तपैकी आता आपलं हो का कारल्याचं टीजिंग काढलेलं आहे. आता फंट बांधा चालू केलं जेणेकरून जागेवरती सिलेक्टेड, जसं आपण जागेवर त्याला फंट आहेत ना त्याप्रमाणे आपलं राहिलं पाहिजे बघा. बांधायला काय नाही का, सगळं काम मित्रांनो ओके मध्ये शेतकरी जोडी करत असते. कारण जे काय केलंय ते नेहमी तुमच्या समोर दाखवायचा प्रयत्न आमची शेतकरी जोडी 100% करत असते. आणि खरंच मित्रांनो माल सुद्धा साईज घ्यायला लागला बरं का आता. एवढे बघा तुम्हाला दाखवतो तुम्ही लक्ष द्या का, असं धरलंय म्हणजे एवढा माल आहे. म्हणजे आता साधारण 70 ते 60 ग्रॅमचा आपला रेड डायमंड झालेला आहे मित्रांनो. आणि खरंच आम्ही खुश आहे. आजचं मार्केट 200 प्लस आहे रेड डायमंडचं दिल्लीचं. मला आज समजलं मित्र, इतकं खुश झालोय मित्रांनो की असं वाटतं की रानातून घरी जायला नको. तुम्हाला दिसतंय का कसं बाग बी बांधून घेतली टाकाटकमध्ये दिसते का बघा. बघा स्ट्रक्चर बिक्चर करून आता मस्तपैकी उद्याच्याला ट्रॅक्टर बिक्टर बोलवायचा आणि छानपैकी आता हे मध्ये जे कारला लावलं होतं आपण ते छानपैकी फणून घ्यायचं. आणि मग त्याच्यामुळे रान थोडंसं अजून काय म्हणतात बेड बीड फुटलं का नाही त्यातली म्हणजे थोडंसं काय बुरशी वगैरे काय असेल ती मरून जाईल. तर असे छानपैकी हो का कसं घेतलाय बांधून पेरू छानपैकी एक आधीवर दिसतंय तुम्हाला.
आणि असंच पेरूला पलीकडे माती पण लावून घेऊ.
म्हणजे झाड जागेवरती स्थिर राहिलं पाहिजे. खालचा पेरू तर आपला 35 ते 40 सेटिंग झालेला आहे, म्हणजे आपण त्याला आता फंबीम लावून काढलेलं आहे. पण आपली तयारी चालली पुढची, नेहमी पुढचा विचार करायचा मित्रांनो. काय होतं की सारखं पुढचं मी काय ना काय डोक्या विषय विचारांची संख्या सारखी डोक्यामध्ये गुळली पाहिजे आपल्या. इगोला ताण द्यायचा, उद्या काय करायचं, आता काय करायचं, आता आपला 35 ते 40 पेरू सेटिंग झालेला आहे, आपल्याला पुढचा टप्पा कसा सेटिंग होईल. तर तुम्हाला दावतो मित्रांनो, ज्या झाडाचा शेंट आपण आधी खुडला होता. तर मला एक सांगायचं आहे माझ्या शेतकरी मित्रांना, जे कोणी म्हणतं की रेड डायमंड सेटिंग होत नाही, रेड डायमंड सेटिंगला अडचण करतोय, त्यांच्यासाठी खास मित्रांनो लाईव्ह आहे हो. काय आपण कोणाचं दावत नाही काय नाही, जे स्वतः केलंय ते दावायचा प्रयत्न नेहमी ही शेतकरी जोडी करत असते, तुम्हाला तर माहिती आहे. तर मित्रांनो खाली आपला आता हा 40-35 फोम बसलेला आहे आणि वरचा टप्पा तुम्ही बघा, ते माझा सेटिंग होत नाही. घ्या थोडं पुढे कॅमेरा. काय झालं, ही झाली का दुसरी तयारी? बघा, बघून घ्या मित्रांनो, लाईव्ह आहे. हां, ह्याच्यामध्ये काय खोटं अजिबात नाही, कारण मित्रांनो कष्ट बोलतंय, नाणं खणखणीत आहे, नाणं 24 कॅरेट आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो की थोडंसं लावा, पण चांगलं लावा. पिंक तायवान पण खूप चांगला आहे मित्रांनो, नाही असं नाही, पण पुढचं जर पाहिलं, पुढच्या दृष्टीने जर पाहिलं तर थोडंसं भविष्य मित्रांनो थोडंसं माझं वैयक्तिक मत आहे की मला धोक्यात वाटतंय. त्याच्यामुळं थोडा VNR लावा, थोडा पिंक लावा, थोडा रेड लावा. विषय काय होतो मित्रांनो की सगळ्यांनी सगळंच केलं तर मग राडा होऊन जातो. पण ह्या डायमंडचं मार्केट मित्रांनो खरंच चांगलं आहे. आजचं मार्केट दिल्लीचं 200 प्लस मार्केट आहे. आज मला ऐकायला भेटलं, मी तर खूप खुश झालो. का तर मित्रांनो माझ्या झाडावरती आज फम लागला आहे, माझ्या झाडावरती आज माल तयार आहे म्हणल्यावर शेतकरी जोडी खुश असणार ना, 100% खुश असणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो स्ट्रक्चर तर आता ही तयार झालेलं आहे, ओके खणखणीत. आता फक्त ही पंट जागेवरती बांधून ठेवायचं मस्तपैकी, जेणेकरून ह्या झाडाचा माल आणि असं फंट बोजा वाकणार नाहीत, जेणेकरून ह्या झाडाला कोणतीही इजा होणार नाही, याची काळजी आपण 100% घेणार आहे. मग कसं वाटतंय शेतकरी जोडीचा रेड डायमंड? ही जी गंगा वाहते मित्रांनो, ही गंगा खरंच पवित्र आहे, कारण आज पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आणि मित्रांनो खरंच सगळ्यांच्या आशीर्वादानं, खूप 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 सगळ्यांच्या आशीर्वादानं आमच्या बोरला सुद्धा पाणी मित्रांनो खूप चांगलं लागलं आहे. आणि त्याच्यामुळे आमचा प्लॉट सुद्धा मित्रांनो खरं ह्या झाडांची आशा की झाड बोलतंय मला पाणी द्या, मला पाणी द्या, हे बोर बोलतंय मी पाण्याला भेट नाही, पाणी तुमच्यासाठी किती खंबीर आहे, तुम्ही फक्त शेतकरी दादाला माल द्यायचं काम करा, असं मित्रांनो हे बोर सुद्धा बोलतंय. मित्रांनो काम असं करायचं की कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला तर माहिती आहे, आता कोणाचा बिझनेस असेल, कोणाचं कंस्ट्रक्शन असेल, कोणाचं काय असेल, एखादा धंदा असेल, उद्योग असेल, तशी मित्रांनो आमची शेती आहे. आणि आम्ही शेतीमध्ये मित्रांनो खरंच इतकं खोल असं आत शिरून काम करतो की त्याच्यामध्ये त्या झाडांच्या नसनसामध्ये कसं होतं की आम्हाला बागेत आलं की झाड आमच्याशी बोलतंय असं वाटतं आम्हाला.
की झाड म्हणते दादा आम्हाला ह्याच कमी पडते, दादा आम्हाला ह्याच कमी पडते, दादा हे दिलंच पाहिजे. कारण तसं मग कामच तसं करायचं की त्या क्षेत्रात एखाद्या क्षेत्रात घुसलं ना त्या क्षेत्राचा मित्रांनो बाप बनून राहायचं. बघा हे एक मला कळतं. आता विचार करा तुम्ही, आज आपलं लोक म्हणते सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही. आता आपण याला फोन पहिल्या टप्प्याचं लावून घेतलेला आहे, तोपर्यंत तो का दुसरा टप्पा तयार झालेला आहे. आता निसर्गावरती अवलंबून आहे मित्रांनो, पण तरीसुद्धा आपण तयार केलेला आहे. मग आपण हार का म्हणायची गरज नाही मित्रांनो. कारण मला तरुण शेतकरी वर्गाला तर सांगणे, या पोरांना सांगणे नवीन मित्रांनो, हारायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं आपण. हा ही लढाई आपल्यासाठी मित्रांनो खूप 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 संघर्षाची आहे आणि संघर्ष अटळ आहे, त्याच्यामुळे आपण संघर्ष किती काय असू द्या, पण मी करणार म्हणल्यावर करायचंच. तर चला अशा पद्धतीने मित्रांनो आता आम्ही जातोय घरी. आता सकाळपासून हे बांधायचं काम चालू होतं, थोडंसं आता निवांत झालोय. म्हणजे एक छोटासा ब्लॉग आपल्या मित्रासाठी एक एनर्जी प्रोत्साहित करण्यासाठी एक ब्लॉग टाकत असतो की तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे की आला ही करते मग आपण पण करू, हां म्हणजे आपल्याला का जमणार नाही. तर खरंच छान असा मित्रांनो आपला प्लॉट बसलेला आहे, खूप छान छान. काय सांगेल तेवढं कमीच, दाखवेल तेवढं कमीच असू द्या. असंच मित्रांनो तुम्ही सुद्धा थोडं थोडंसं शेतीमध्ये का हो.
चला जाऊ का मी पुढं? बोर चालू केलंय, घरी पाणी लावले, टाकीत कॉक फिरवलाय.
हा आता मित्रांनो बोर चालू केलेलं आहे आणि बोरचं विशेष म्हणजे आमचं घरचं शेतातलं सगळं भागून आपल्या मित्रांनो विहीर पण आहे, पण विहिरीचं कसं 3 फेज लाईट असते आणि सिंगल फेजवरती बोर चालतं आणि त्याच्यामुळे सगळं दिवसभर पाणी वापरायला गावतं आपल्याला. आणि खरंच त्या गंगामातेचं सुद्धा आम्ही खूप ऋणी, कारण त्यांनी आम्हाला खूप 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 उन्हाळ्यामध्ये खूप अडचणी, ज्या टायमिंगला सगळं पाणी कमी आलं त्या टायमिंगला या बोरने मला साथ दिली मित्रांनो.
जाऊ का हो?
कारण आमचं कष्ट सुद्धा प्रामाणिकच आहे तेवढं, त्यामुळे झाडाची भूक तहान झाड सुद्धा म्हणत होतं मला पाणी द्या आणि ते बोर त्या झाडाला पाणी द्यायचं काम करत होतं. तर चला का हो,
जाऊ का मी? त्या कॉक बघावं लागतील पुढे जाऊन.
बरं बरं चालतंय, जावा तुम्ही, नाही काय अडचण. तर मित्रांनो चला आता अशा पद्धतीने आम्ही सुद्धा जातो दोघं आता घरी छानपैकी. आता पुढचा ब्लॉगसाठी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ 100% तुमच्यासाठी सज्ज येणार आहे. फक्त बघत राहा आपली शेतकरी जोडी. कोण नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका.